नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आपल्या सर्वांचीच काही ना काहीतरी इच्छा असते, विश असते, जे आपण सतत युनिवर्सला मागत असतो, परमेश्वराला मागत असतो, आपले जे कोणी इष्टदेव आहेत त्यांना मागत असतो. सतत आपल्या मनामध्ये असतं की ह्या विश आपल्या कधी पूर्ण होतील. परंतु काही गोष्टी ह्या योग्य वेळेस मागितल्या तर त्या लवकर पूर्ण होतात असं म्हणतात. प्रत्येक गोष्ट मागण्याची किंवा डिवाईनला प्रार्थना करण्याची एक उत्तम वेळ यावी लागते अँड त्यावेळेस जर त्या गोष्टी आपण मागितल्या तर त्या लवकर पूर्ण होतात. सो तसंच आज एक खूप मोठा योग ब्रह्मांडामध्ये घडत आहे अँड आपल्याला माहिती आहे की आपण जे काही विश मागतो ते देणारे आपले हे ग्रह असतात, तसेच आपले देव असतात, तसेच आपल्या जीवनामध्ये इतर ज्या काही घडामोडी घडत असतात त्या ब्रह्मांडाच्या भ्रमणानुसार घडत असतात, काही हालचालींनुसार घडत असतात. तसंच एक मोठा आज एक योग आहे, कारण की आज एक मोठं पोर्टल ओपन झालेलं आहे 369चं. आपल्याला माहिती आहे 369 हा एक मोठा ब्रह्मांडाचा नंबर आहे, मॅनिफेस्टेशन कोड आहे आपण असं म्हणूया त्याला. आणि आजच्या दिवशी काही विश जर आपण मागितल्या तर त्या नक्कीच पूर्ण होतात. या बाबतीमध्ये युनिवर्स आपल्याला ॲश्युअर करत आहे, कारण की एक खूप मोठे शास्त्रज्ञ होते निकोला टेस्ला नावाचे, तर तेही ही मॅनिफेस्टेशन टेक्निक त्यांच्या काळामध्ये, म्हणजे ते जेव्हा त्यांचं वर्क करत होते त्या काळामध्ये ते हे टेक्निक वापरत होते आणि त्याचा त्यांना खूप फायदा झालेला आहे. सो आपण ह्या सगळ्या गोष्टी ज्या म्हणतो लॉ ऑफ अट्रॅक्शन वगैरे, ह्यामध्ये 369 नंबरला खूप जास्त महत्त्व आहे आणि हा ब्रह्मांडाचा सिक्रेट कोड नंबर आहे. सो आज आहे 3 तारीख आणि महिना आहे 6वा, सो जूनचा महिना आहे आणि वर्ष आहे 2025. तर 2025ची जर आपण सम केली म्हणजे बेरीज केली तर आपल्याला दिसून येतं आहे की त्याचा नंबर येतो 9. सो 3 नंबरचा दिवस, 6वा महिना आणि 2025 म्हणजे 369 हे पोर्टल आजच्या दिवशी ओपन झालेलं आहे. तर आजच्या दिवशी आपल्याला काही विश ज्या आहेत त्या आपल्याला मागायच्या आहेत आणि नक्कीच ब्रह्मांड ते पूर्णही करणार आहे, because हे पोर्टल 9 तारखेपर्यंत सुरू असणार आहे. तर ह्या पुढील 6 ते 7 दिवसांमध्ये तुम्हाला तुमच्या ज्या विश आहेत त्या मागायच्या आहेत आणि त्याचा आउटकमही आपल्याला काय मिळणार आहे तेही आपण पाहणार आहोत. नेमक्या आजच्या दिवशी कुठल्या विश आपण मागू शकतो, तसेच त्यांचा आउटकम आपल्याला काही मिळेल का, या बाबतीमध्ये आजची रीडिंग असणार आहे. तर जे कोणी चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी नक्की सबस्क्राईब करायचं आहे. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. My angel, spirit guides, spirit animals, spirit, please guide me in this reading.
तर हे 369चं पोर्टल तुमच्या जीवनामध्ये काय घेऊन येत आहे तेही आपण पाहत आहोत. तर नक्कीच येथे दिसून येत आहे की तुमची जी इच्छा आहे ती तुम्हाला एका कोऱ्या कागदावरती लिहायची आहे. एकदा 3 वेळेस लिहायची आहे, एकदा 6 वेळेस लिहायची आहे आणि एकदा 9 वेळेस लिहायची आहे. आणि तो कोरा कागद त्याची घडी घालून तुम्ही तुमच्या पर्समध्ये किंवा जेथे तुम्ही पैसे वगैरे ठेवता तेथेही तुम्ही ठेवू शकता. तर पाहूया हे जे काही पोर्टल आहे ते तुमच्या जीवनामध्ये काय ब्लेसिंग्स घेऊन येत आहे. तर नक्कीच येथे दिसून येत आहे तुमच्या जीवनामध्ये सेलिब्रेशन येत आहे, आनंद येत आहे, उत्साह येत आहे. तर उत्साह कशाच्या बाबतीमध्ये येत आहे तर तुमच्या लव्ह लाईफच्या बाबतीमध्ये. तुम्ही ज्यांच्याबरोबर सध्या कनेक्टेड आहात, तुमचं ज्यांच्याशी प्रेम आहे किंवा तुमचा जो वैवाहिक सध्याचा संबंध आहे असू शकतो, त्यामध्ये तुम्हाला काही अडचणींना तुम्ही सामना करत आहात, काही तुमच्यामध्ये वादविवाद आहेत, संघर्ष आहेत, तर ते दूर होण्याचे खूप जास्त चान्सेस ह्या पोर्टलमध्ये दिसून येत आहे. तर या बाबतीमध्ये तुम्हाला नक्कीच विश परमेश्वराला मागायचे आहे, मॅनिफेस्टेशन करायचं आहे. तुमच्या लव्ह लाईफमधील अडचणी दूर होत आहेत. एक गुड हेल्दी कम्युनिकेशन तुमच्या नात्यामध्ये आपल्याला दिसून येत आहे. दिसून येत आहे की जे काही बोलणं थांबलेलं होतं, जो काही नो कॉन्टॅक्ट होता तुमच्या दोघांमध्ये, तुमच्या नात्यामध्ये किंवा असू शकतं इतरही ठिकाणी, तर तेथे तुम्हाला पॉझिटिव्ह आउटकम मिळताना आपल्याला दिसून येत आहे. So claim this reading. तसेच जे तुमचे कोणी शत्रू आहेत, जे तुमच्यावरती खूप जास्त ज्वेलसी ठेवतात, जे तुमच्याशी कधीही चांगलं वागत नाही, तुमच्या बाबतीमध्ये निगेटिव्हिटी पसरवतात, तर ते शत्रूसुद्धा तुमच्या जीवनामधून दूर निघून जाणार आहेत. So claim this reading. And दिसून येत आहे जे कोणी आध्यात्मिक क्षेत्रामध्ये सध्या आहेत तर त्यांच्या आध्यात्मिक क्षेत्रामध्ये खूप जास्त प्रगती होताना आपल्याला दिसून येत आहे. भविष्याची एनर्जी त्यांची नक्कीच एखाद्या साधू किंवा साध्वीची किंवा धर्मगुरूची आपल्याला दिसून येत आहे, कारण की ह्या भौतिक जीवनातील त्यांनी सर्व काही जे हर्डल्स होते ते पार केलेले दिसून येत आहेत आणि भविष्यामध्ये ते एका उच्च आध्यात्मिक क्षेत्रामध्ये जाताना आपल्याला दिसून येत आहे. तसेच the hero फंडचं कार्ड इंडिकेट करत आहे की जे काही तुम्ही आत्तापर्यंत साधना केलेली आहे किंवा एखादा अभ्यास केलेला आहे, एखाद्या परीक्षेच्या संदर्भात असो किंवा जे काही तुमचं करिअर आहे त्यामध्ये जो काही तुम्ही एफर्ट्स टाकलेले आहेत तर त्याचं योग्य ते फळ तुम्हाला मिळताना दिसून येत आहे. लवकरच तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला एक उच्च ठिकाण, उच्च पद नोकरीच्या संदर्भामध्ये किंवा नोकरी करत असाल तर प्रमोशनची सुद्धा खूप जास्त चान्सेस आपल्याला दिसून येत आहे. तसेच असंही दिसून येत आहे ज्यांनी खूप जास्त अभ्यास केलेला आहे तर त्यांनाही चांगल्या प्रकारचा जॉब, चांगल्या प्रकारची पोस्ट मिळताना दिसून येत आहे. व्यवसायाच्या संदर्भात जर तुम्ही एखादं छोटं मोठं का होईना शॉप टाकला असेल, सलोन टाकला असेल किंवा काही बिझनेस स्टार्ट केला असेल तर त्यामध्येही तुम्हाला खूप जास्त त्यामध्ये सक्सेस मिळताना आपल्याला ह्या 369 पोर्टलमध्ये दिसून येत आहे. तसेच किंग ऑफ वॉन्डची एनर्जी येथे इंडिकेट करते जे काही तुम्ही सध्याच्या परिस्थितीमध्ये तुम्हाला वाटत आहे की कदाचित काही गोष्टी आपल्या जीवनामध्ये घडत नाही आहेत, काही अडथळे आहेत कम्युनिकेशन करताना किंवा काही लोकांचा इगो आहे जो तुम्हाला पुढे जाऊ देत नाही, तर ते सर्व हर्डल्स आता दूर होणार आहेत, ते सर्व अडथळे दूर होणार आहेत. तर तुम्हाला नक्कीच या दिवशी विश मागायचे आहे परमेश्वराला की माझ्या जीवनातील सगळे हर्डल्स, सगळे अडथळे दूर झालेले आहेत, माझ्या जीवनामध्ये मी खूप यशस्वी झालेलो आहे, मला एक चांगल्या प्रकारचा जॉब मिळालेला आहे, मी आध्यात्मिक क्षेत्रामध्ये पुढे गेलेलो आहे, मला माझ्या जीवनामध्ये खूप जास्त आनंद उत्साह आहे. अशा प्रकारच्या पॉझिटिव्ह अफर्मेशन तुम्हाला त्या मॅनिफेस्टेशनच्या कागदावरती तुम्हाला लिहायच्या आहेत. म्हणजे तुमच्या ह्या सर्व विश पूर्ण होण्याचे खूप जास्त चान्सेस आहेत. तर तुम्हाला परमेश्वराचा आशीर्वाद लाभणार आहे. या सर्व कार्यामध्ये परमेश्वराने तुमचे सर्व कष्ट पाहिलेले आहेत. तसेच बॉटमची एनर्जी, जे काही तुम्ही तुमच्या भावना ज्या आहेत त्या खूप जास्त कदाचित असू शकतो तुम्ही सध्या लोनली फील करत आहात, एकटेपणा तुम्हाला वाटत आहे, तुमच्या जीवनामध्ये काही स्वारस्य नाही आहे असं तुम्हाला वाटत आहे, तर माझं जीवन खूप जास्त आनंदी आहे अशा प्रकारची मॅनिफेस्टेशन तुम्हाला लिहायची आहे. तसेच ज्यांना कोणाला निगेटिव्हिटी खूप जास्त जाणवते तर त्यांनी सुद्धा मी खूप जास्त सकारात्मक आहे अशा प्रकारची विश त्यांना लिहायची आहे आणि ती विश तुमची कंप्लीट होण्याचे खूप जास्त चान्सेस आपल्याला ह्या पोर्टलमध्ये दिसून येत आहेत. तर नक्कीच जे काही तुमच्या पुढे तुम्हाला वाटत होतं की खूप जास्त बर्डन आहे आमच्या जीवनामध्ये, दुःख आहे, आमच्याकडे कम्युनिकेशन नाही होते व्यवस्थित, तर ते सुद्धा विश तुमची पूर्ण होण्याचे चान्सेस आहे. जे काही कम्युनिकेशन थांबलेलं होतं ते कम्युनिकेशन सुरू होत आहे. तसेच निगेटिव्ह एनर्जीनी जे तुम्हाला घेरलेलं होतं एवढ्या दिवस, तुम्हाला खूप जास्त तुमच्या मनाला वेदना झालेल्या होत्या, दुःख झालेलं होतं, त्रास होत होता तुम्हाला, तर यामधून तुम्हाला डिवाइन बाहेर काढत आहे आणि ह्या पोर्टलमध्ये तुम्हाला एक आराम मिळत आहे, हिलिंग प्रोव्हाइड केली जात आहे, जी तुमच्या पुढील भविष्यासाठी खूप जास्त तुम्हाला प्रेरणादायक ठरत आहे. एक प्रकारची हिलिंग मिळत आहे. हिलिंग म्हणजे तुमच्या मनाला आराम मिळत आहे, जे काही दुःख त्रास होतं त्यामधून तुमची मुक्तता होत आहे. So claim it this reading. तसेच दिसून येत आहे भविष्यामध्ये तुमचे जे काही विश होतं, जे काही गोल होतं ते पूर्ण होत आहे. या पोर्टलमध्ये तुम्हाला डिवाइन खूप जास्त, युनिवर्स खूप जास्त ब्लेसिंग्स पाठवत आहे, काही गिफ्ट्स पाठवत आहे, तर त्याचा तुम्हाला स्वीकार करायचा आहे.
तर मागील अनेक काळापासून तुमच्या जीवनावरती एका डेव्हिल एनर्जीचा प्रभाव होता आणि त्यामुळे तुमचे जे काही कामं होते ते होत नव्हते, अडथळे निर्माण होत होते. मे बी काही पीपल होते, काही लोक होते जे तुमच्याकडे नेगेटिव्हिटी स्प्रेड करत होते किंवा काही लोकांचा समूह होता जे तुमच्याकडे नेगेटिव्हिटी स्प्रेड करत होते. परंतु आजपासून तुम्हाला जाणवेल तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त सकारात्मक बदल होत आहे, पॉझिटिव्ह बदल होत आहे, सकारात्मक चेंजेस होत आहेत. तर ही डेव्हिलची एनर्जी येथे इंडिकेट करत आहे की तुमच्या जीवनामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा होती ती आजपासून दूर निघून जात आहे. सो आपल्याला माहिती आहे 369 हा नंबर खूप जास्त पॉवरफुल आहे. तो एक युनिव्हर्सचा कोड आहे, ब्रह्मांडाचा कोड आहे. तर 3 नंबर हा गुरूंशी निगडीत आहे. तुम्ही नक्कीच गुरूंची भक्ती करत असणार आहात. तसेच 6 नंबर हा शुक्र ग्रहाशी निगडीत आहे. शुक्र ग्रह आपल्याला माहिती आहे खूप जास्त लव लाईफमध्ये म्हणजे प्रेमजीवनामध्ये, वैवाहिक जीवनामध्ये जे काही अडथळे असतात त्यांना तो दूर करतो. तसेच 9 नंबर हा मंगळाचा नंबर आहे. हे साल पण मंगळाचं आहे. मंगळाची ही जी काही असते एनर्जी खूप जास्त हाय असते आणि म्हणजे 3 नंबर हा आपल्या जीवनामध्ये ज्ञान घेऊन येतो. एक प्रकारचं आपल्या जीवनामध्ये ते जे काही गोष्टी आपल्याला माहिती नसतात त्या बाबतीमध्ये गायडन्स घेऊन येतं, क्लॅरिटी घेऊन येतं. क्लॅरिटी म्हणजे आपल्या जीवनामध्ये नेमकं खरं काय आहे, सत्य काय आहे, त्याकडे आपल्याला 3 नंबर घेऊन जातो, ज्ञानमार्गामध्ये पुढे घेऊन जातो. 6 नंबर आपल्या वैवाहिक जीवनात, प्रेम जीवनामध्ये आपल्याला सक्सेस मिळवून देतो, अलाइनमेंट करतो. तो अलाइनमेंट म्हणजे आपला ब्रह्मांडाशी जो काही संपर्क आहे त्याच्याशी आपण एकदम म्हणजे अलाइन होऊन जातो. त्यानंतर 9 नंबर हा खूप जास्त पॉवरफुल आहे, एनर्जीचा आहे. जे काही जीवनामध्ये गोष्टी करायच्या आहेत तर त्यासाठी आपल्याला जी काही ऊर्जा लागते ती 9 नंबरकडूनच आपल्याला मिळत असते. सो 9 नंबर हा मंगळाचा आहे आणि मंगळ ग्रह हा आपल्याला प्रत्येक आपल्या जीवनामध्ये मंगळ हा सेनापती आहे पृथ्वीचा, तर तो भूमी, वाहन किंवा जे काही आपल्याला पाहिजे असतं जीवनामध्ये तो आपल्याला देऊन जातो. तर नक्कीच आजच्या दिवशी तुम्हाला एखादी जर जागा, जमीन घ्यायची असेल तर यासाठीही तुम्हाला मॅनिफेस्टेशन करायचे आहे. प्रॉपर्टीच्या संदर्भात तुम्ही मॅनिफेस्टेशन करू शकता. तुमच्याकडं मनी आहे, पैसा आहे, तर तुम्ही त्या बाबतीमध्ये सुद्धा मॅनिफेस्टेशन, माझं घर पूर्ण होत आहे, मी चांगलं शॉप टाकत आहे किंवा दुकान टाकत आहे, किंवा तुमच्या जीवनामध्ये तुम्ही घराच्या बाबतीत, प्रॉपर्टीच्या बाबतीत सुद्धा मॅनिफेस्टेशन करायची आहे आजच्या दिवशी. तर ह्या डेव्हिल एनर्जीचा प्रभाव तुमच्या जीवनामधून दूर निघून जात आहे आणि एक परमेश्वराचा भरभरून आशीर्वाद तुम्हाला आजच्या दिवशी लाभत आहे. तर नक्की लवकर तुम्ही ही जी काही मॅनिफेस्टेशन आहे ती तुम्हाला तुमची जी विश आहे ती लिहायची आहे आणि ते पूर्ण होण्याचे खूप जास्त चान्सेस आहेत. सो आजचा दिवस हा खूप जास्त महत्त्वाचा आहे आणि आजच्या दिवशी केलेले मॅनिफेस्टेशन नक्कीच तुमच्यासाठी खूप लाभदायक ठरणार आहे. तर ज्यांना ज्यांना रिडिंग रेझोनेट होत आहे त्यांनी नक्की क्लेम करा, कारण की तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त ब्लेसिंग्स हे पोर्टल आजपासून सुरू करत आहे. तर ह्या सर्व ब्लेसिंग्सला तुम्हाला स्वीकार करायचा आहे. 369 म्हणून तुम्हाला कमेंटही करायचे आहे आणि जे काही तुमची मॅनिफेस्टेशन आहे ती तुम्ही कागदावरती व्यवस्थित लिहायची आहे. एकदा 3 वेळेस लिहा, एकदा 6 वेळेस लिहा आणि एकदा 9 वेळेस तुम्हाला लिहायची आहे. असं तुम्ही आज दिवसभरात करू शकता किंवा संध्याकाळीही करू शकता. तर हा छोटासा व्हिडिओ होता आजच्या ह्या मोठ्या पोर्टलसाठी. So thank you so much.